नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरच्या बाजारामध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह शेळी बाजार बघणार आहे, बोकड बाजार बघणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहता मित्रांनो, पुढे शेळी चालली, ती तीन पिल्ली आहेत त्या शेळीला. आपल्याला बकरे घ्यायचेत मित्रांनो, त्याच्यामुळे आपण आज बकरे बघणार आहेत. बघू शेतकऱ्याकडं काही माल आहे का, शेतकऱ्याचे भेटले तर शेतकऱ्याचे, नाही भेटले तर मग व्यापाऱ्याकडून खरेदी करू.
बोकडे दोन.
बोकडच आहेत दोन्ही.
हा.
काय सांगतात त्यांचे?
काय देतात?
सांगा ना.
पंधरा हजार देतात.
दोन्हीचे?
हा, काय देतात दादा? बघा, पुरी नाही, गलुली नाही, कांडी नाही, देवाला चालणार करडे. काय देता काका?
आपल्याला थोडे खराब बघूनच घ्यायचे, कारण तयार करायचे, त्याच्यामुळे खराब बघून घेणार आहेत आपण जरा तयार करून नंतर. हे बघा, हे खराब आहे जरा. हे बघा, हे खराबच आहे. हा, मग काय झालं त्याला?
साडेसात.
साडेसात हजार सांगते एवढूशाचे.
टाकायचं काम नाही काका.
किती द्यायचे मागा ना दोन्ही दोन्ही बकरे ते झेंडाळे नाही काय नाही, एक कांटा नाही, मुडं नाही, हुंडं नाही.
दहाचे द्या, दहाचे, शंभरचे द्या.
माग माग साडेबारा म्हणलं तुम्ही मागा नाही.
सांग ना नेमकं सांग ना.
दोन्ही बकरे
मागा ना, काय रुपयाला मागायचं त्याला, काय पटलं देईन, नाही पटलं राहिलं.
बारा हजार द्या. किती देता? पाच हजार दोनशे.
काय रे, बकरी आहेत का पाटे? बकर कोणतं?
घ्या पाट बकरा, ते बकर हे पाट आहे. घ्या दोन्ही दोन्ही.
काय घेते ना पुढं निघत नाही साडे
काय सांगता दोन्हीचं?
द्या लक्ष.
ते म्हणलं टाकलं असतं साडे गंडे
साडेआठ द्या तुम्ही. तुम्हाला कड क्वालिटी खत्रे मत्रे नाही काय नाही. बघ बोला केवढ्याला आता
कोणतं बकरं आहे?
ते पलीकडचं बकर हे पाट आहे.
पाच आहे.
हा एक पाट आणि एक बकर एकाच शेळीचे दोन्ही. हा, बोला मागा ना तुम्ही, तुम्ही मागा ना.
ठेप्यावर सांगा मागायचं.
मी सांगितले तुम्ही काय दिले का मला?
किती सांगितलं
मागा साडेआठ द्या मग.
ह्या बोला ना साहेब तुम्ही.
बरं तुम्ही मागा.
हा ना, लय सांगायला लागले. हे पण सांगा ना.
कडक क्वालिटी ना त्याची, खत्रे मत्रे नाही.
हा, हे घरगुती माणसं ते का व्यापारी इतकं करा.
बरं बोला केवढ्याला नाही आता?
चारला द्या.
नाही, चार नाही मिळाली तुम्हाला. वाईट कशाला मागत
सांगा.
अवकड मागत आहेत पावणे चारला एक आणि पाट केवढ्याला अडीचशेला नाही आता काय?
तुम्ही? किती? साडे अकरा मध्ये
नेमकं सांगा.
साडेआठ द्या म्हणलो.
साडेआठ होय.
हा लय कशाला सांगायचे लोक अकरा तिकडं सांग.
मामा मागा तुमच्या नियमानं मागा.
त्यांनी जर माग सांगितलं त्यांना द्यायचं, ठेप्याने सांगते उगाच काय सांगू, तसं सांगू नका हो.
सव्वा सव्वा आठ देता का? हा, बरं बोला बोला केवढ्याला नेता?
सांगितलं तुम्हाला चार हजार.
नाही
चारशे सहाशे नाही.
बरं हा, केवढ्याला होते सांगा.
मामा, चार चारला व्हायचे नाही.
नाही नाही, केवढ्याला होते ते, ते बोला तुम्ही, बोला आता
हा, चारशे सहाशे नाही ते बाप.
ऐका, सहाला कडे घ्यावं लागते.
तुम्ही बोला ना, केवढ्याला होते? हा
हा ते सहा लाख भेटत असते.
नाही, सहाला बा.
नाही नग मला त्याचा राग नाही आला. बघा कोणी तुम्हाला कमी देत असेल तिथे घ्या, त्याचा राग नसतो.
त्याचा काय व्यवहार आहे तो?
हो हा.
पटलं दिलं, नाही पटलं राहिलं.
हो.
होय ते तीन न्या.
हा, ठीक आहे.
त्या काय पाटी आहेत का काय?
हा ते तीन चार पाटी एक बोका नेता, पाची नेता का?
नाही, ते काय करायचं?
साडे नऊ ला घ्या, जाऊन द्या.
किती रुपयांनी देता सर संकट?
हा
किती रुपयांनी देता सर संकट?
ठीक आहे,
हम्म.
द्या चार हजार द्या, चला.
मग ते बकरन पाट तीन हजारांनी द्यायला तर हे चार हजारांनी सर संकट.
कोणते कोण म्हणतोय तीन हजारांनी देतो? कोण म्हणतो? मी साडेआठ म्हणतो त्यांचे. त्याचे मधले माणसं कोणी काय म्हणते? बोला कसे नाही आता हे?
करो व्यापार करो लगेच लगेच.
बोला कसे नाही आता हे?
कुठं गेले कडे?
गाण मिळाल माणूस छोटीची एक एक मागा.
असं दहा दहा द्या वीस.
बोकडं तेच घ्या.
हो, मैंने उसको बोला छब्बीस की जान हो गई क्या?
तुम्ही पहिले रे.
बकऱ्याचे फुल भाव कडक आहेत मित्रांनो. हे काय रे, काय पाट बकर आहे?
हो,
बकर बकर कोणतं?
हे बकर हे पाटी.
पाट काय करायचं?
बकर केवढं द्यायचं सांगा बरं.
बकर एक तर देऊन नाही पुरत आधी आपल्याला, एक तर देऊन नाही पुरत, मग शिळी राहते दोन्ही बकर केवढा घेता तुम्ही?
हा बरं दोन्ही सांगा. हा बघितलं
बारा हजार म्हणून तुम्ही मागा,
काय मागायचं आता?
तुम्ही मागा. बरं आता आम्ही सांगितलं तुम्ही म्हणता काही खोटं बोलते. नऊ हजारला खाटकं मागते तिने.
मग देऊ
हा तुमचं नाही त्यांना काय.
नऊ हजार खटका वाजवला काय म्हणला तो काय म्हणला माणूस?
देईन सहाला सातला देईन. या इथं बा पातळ होते ना जरा बकरे. इकडं नाही, पुढंच असते. इथं बाई बसलेली बघायचं का? ही काय ती बाई? नाही ना.
मोठा काय तुझ्या बकरीचं काय द्यायचं? एकच बघू बरं, एकच मिळालं का बघ, एकच घ्या.
हा एकच विचारा, दोन्हीच विचारा.
घेतले काही का आणलेत माणसं? घेतलेत ना?
बर, कितीला घेतले हो मावशी? बारा हजारला. नाही बरे बसले.
महागच आहे आता.
बकऱ्याचं मागायचं आता. चांगले बसले का? मोठाले बकरी आहेत ना त्या. तिथं एक जणाकडे पातळ पातळ होते ना जरा करड, ते बघा.
चल ना, बघू ना.
हा, कडक कडक भेटणार. पातळ बघून घेतली म्हणजे. शेळी लय भारी होय. अ, शेळी घेतली का ही काय आणली? साडेपाच हजार. शेंबड जरा. इकडे इकडे. लय भाव कडक आहेत मित्रांनो खरेदी करायला बकऱ्याचे.